विद्यार्थी मित्रांनो, आज सत्तावीस फेब्रुवारी मराठी राजभाषा दिन. तर आपल्या महाराष्ट्रातले वि वा शिरवाडकर म्हणजेच त्यांना आपण कुसुमाग्रज असं म्हणतो, तर त्यांची आज सत्तावीस फेब्रुवारी या दिवशी जयंती आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त आजचा दिवस आपण मराठी राजभाषा दिन म्हणून सगळीकडे साजरा करतो. माझ्या मराठीची गोड मधाळ वाणी, माझ्या मराठीची गोड मधाळ वाणी, मराठी भाषा माझ्या महाराष्ट्राची राणी, मराठी भाषा माझ्या महाराष्ट्राची राणी, दऱ्या खोऱ्यात घुमते मा मराठी वाणी, दऱ्या खोऱ्यात घुमते मराठी वाणी. तर कुसुमाग्रजांनी म्हणजेच वि वा शिरवाडकरांनी जी काही काव्यसंग्रह लिहिलेली आहेत त्या काव्यसंग्रहाची नावे आज आपण इथं पाहणार आहोत. चला तर मग.
महावृक्ष, प्रवासी पक्षी, मारवाड, श्रावण, रथयात्रा, विशाखा, छंदोमयी, मराठी माती, जायचा कुंज, थांब सहेली, अक्षरबाग, समिधा, स्वगत, चाफा, पंचे, माधवी, मेघदूत, किनारा.
ही माय भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या हजरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी अमुची.